मोरया! नमस्कार मित्रांनो, मी Akash Mhatre आणि तुम्ही पाहताय Akku Mhatre YouTube channel. मित्रांनो, आपण आत येऊया आधी. मित्रांनो, आपण आलो आहोत कोठारी ज्वेलर्स मध्ये, जे जे आहे उरणचं एक असं ज्वेलर्स जिथून बऱ्याच पिढ्यांनी आपली ज्वेलरी घेतलेली आहे. या ठिकाणी बरेच दिवस एक lucky draw म्हणून इव्हेंट चालू होता आणि आज त्या इव्हेंटचं डिस्ट्रीब्युशन आहे. आज कळणार आहे की असे कोण आहेत ज्यांच्या नशिबात येणार आहे वॉशिंग मशीन, टीव्ही आणि एक टू व्हीलर. सोबतच दहा असे लकी विजेते असणार आहेत ज्यांना मिळणार आहेत गिफ्ट हॅम्पर. या सगळ्या गोष्टी आज आपल्याला इथे पाहायला मिळणार आहेत. आपल्यासोबत शेट आहेत. शेट, सगळ्यात आधी आमच्यासाठी आणि या सगळ्या पिढीसाठी जे काही ग्राहक आहेत त्यांच्यासाठी हा इतका मोठा इव्हेंट तुम्ही ऑर्गनाईज केला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you.
आजच्या इव्हेंट बद्दल काय म्हणायचंय, कशा पद्धतीने इव्हेंट होणार आहे आणि काय सांगणार त्याबद्दल?
मी हे हा इव्हेंट याच्यासाठी अरेंज केला आहे कारण हे जे माझे गिराईक आहेत हे माझ्या आजोबांपासून, माझ्या वडिलांपासून पारंपरिक म्हणजे पिढ्या पिढ्या माझ्या दुकानात येत आहे.
हा हा बरोबर बरोबर.
तर या जेव्हा मी ओपनिंग केलं तेव्हा हा इव्हेंट ठेवला, जेव्हा दुकानाची ओपनिंग झाली.
अच्छा,
यावेळी मी असं की सात वर्ष झाली त्या गोष्टीला की आपण काहीतरी करूया, गिरायकांना काही एक एक गिफ्ट देऊया, त्या हिशोबाने मी हा इव्हेंट ठेवला आहे.
बापरे, बरोबर. या इव्हेंटसाठी विशेष अतिथी म्हणून उरणचे दमदार आमदार महेश शेठ बालदी यांचं आगमन थोड्या वेळात होणार आहे. त्यांच्या हस्ते आपल्याला या सगळ्या गोष्टी डिस्ट्रीब्युशन वगैरे या सगळ्या गोष्टी होणार आहेत. सो व्लॉग मध्ये कनेक्टेड राहा. So without any wasting time, let's start the vlog, let's start the video. त्यामुळे पाहायला मिळणार नाही. तसेच आपल्या उरणचे दमदार आमदार महेश शेठ बालदी यांचं इथे आगमन झालेलं आहे. सो जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया त्यांचं. तर महेश शेठ बालदी यांचं कोठारी ज्वेलर्स मध्ये खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आज कोठारी ज्वेलर्स मध्ये इतकं मोठं इव्हेंट होत आहे आणि ते इव्हेंट आमदारांच्या समोर होत आहे. अं, साहेब, तुमच्याकडे थोडंसं मी माईक देतो आणि फक्त या इव्हेंट बद्दल आपल्या उरणच्या नागरिकांबद्दल मला काय म्हणायचं?
आहे इव्हेंट आहे. असं आहे की हे दुकान हे आयुष्यभर लोकांच्या, म्हणजे आम्ही जन्मलो त्याच्या अगोदरपासून लोकांच्या हृदयातलं दुकान आहे आणि आज त्याची तिसरी पिढी होते.
बरोबर बरोबर.
म्हणजे मला एक सांगायचा आश्चर्य आनंद होतोय की मोंटूची आजी ही तेव्हा जनसंघाची रायगड जिल्ह्याची अध्यक्ष होती, त्या उरण शहराच्या उपनगराध्यक्ष होत्या.
वा,
आणि एक तेव्हा जनसंघ भाजपला कोण विचारत नव्हते, तेव्हा ती त्या एवढ्या धडाडीच्या कार्यकर्त्या होत्या. त्याच्यामुळे व्यवसायात असेल, सामाजिक क्षेत्रात असेल, समाजासोबत राहणारं ही पेढी आहे आणि त्या पेढीत नवीन नवीन उपक्रम होत आहेत.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे ग्राहकांची नाळ या दुकानाशी अनेक पिढ्यांची आहे.
बरोबर.
म्हणजे मी तर माझ्या जन्मा अगोदरपासून ही पेढी बघतोय आणि आज तिचे रूपांतर आणि विशेष म्हणजे एकविसाव्या शतकाशी सम स्पर्धा, म्हणजे हे एकविसावं युग हे स्पर्धेचं युग आहे.
हो. बरोबर.
यात जर जुनी पेढी बघितली असते तर इथे तर खाली मांडी घालून मोंटूचे वडील बसायचे, आजोबा बसायचे, आम आमचे छोटू शेठ बसायचे, आजोबा बसायचे. पण आता तुम्ही बघाल तर एक अद्ययावत पेढी आहे आणि त्याच्यामध्ये ज्या स्पर्धा आहेत की मग त्या ग्राहकांच्या भल्याकरता असतील, नवीन नवीन ज्या मशिनरीज येतात त्या प्रत्येक इव्हेंटची प्रत्येक गोष्टीची स्पर्धा मोंटूनी चालवली आहे आणि लोकांशी लोकाभिमुख राहून समाजाकरता काहीतरी मी देणं लागतो.
बरोबर.
माझ्या ग्राहक हा जर कोठारी या पेढीनी जर जुडलेला आहे तर त्याला एकविसाव्या शतकातलं नवनवीन दागिन्यांचं आकर्षण होणं स्वाभाविक आहे आणि तेही सेवा इथून देतोय. मग आज त्याच्याकरता असलेले आपल्याच सर्व ग्राहकांमध्ये एखादी लॉटरी असेल, ती निघणार आहेत दहा जणांना, पण सगळ्यांना उत्कंठा आहे, आकर्षण आहे.
बरोबर. बरोबर.
त्या सर या सर्व गोष्टींकरता मी त्याला मनपूर्वक अभिनंदन करतो आणि अशीच वाटचाल आणि ज्याच्यामुळे स्पर्धा वाढते, ज्याच्यामुळे लोकांचं आकर्षण वाढतं आणि समाजाच्या भल्याकरता जे जे करता येईल ते ते कायम करत राहिलं पाहिजे आणि हे करत राहील हा विश्वास आहे आणि त्याला शुभेच्छा देतो. ज्या लोकांनी या या स्पर्धेमध्ये पार्टिसिपंट झाले, ज्यांनी कुपन घेतली, त्याही सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल पुन्हा एकदा सर्व उरणकरांच्या वतीने आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेठ, तुम्हाला काय म्हणायचंय आज? आजचा हा एवढा मोठा दिवस, तुमचं काय मत आहे?
सर्वप्रथम सर्व ग्राहकांना आणि महेश शेठ बालदींना धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल. या ग्राहकांनी मला सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून मदत केली आहे, आम्हाला बिझनेस दिला आहे. पारंपरिकरीत्या पिढीने पिढी हे ग्राहक माझ्या दुकानात आले आहेत, त्यांच्यासाठी खूप खूप धन्यवाद. मी हा हा जो lucky draw कुपन आहे, हा जो प्रोग्राम आहे तो खास फक्त ग्राहकांसाठीच केला आहे, कारण मी हा कधीच असं केलं नव्हतं.
हा,
तर माझ्या मनात गोष्ट आली की आपण ग्राहकांना आपल्यातर्फे काहीतरी गिफ्ट देऊया, तर या पद्धतीने मी त्यांचं असं गिफ्ट देत आहे. तर ग्राहकांचा खूप खूप धन्यवाद आणि महेश शेठ बालदीचा पण खूप खूप धन्यवाद.
आपण शेठला दोन मिनिटं बसायला सांगूया, तोपर्यंत शेठ तुम्ही प्लीज दोन मिनिटं बसून
हां बस.
आम्ही बसतो, आम्ही उभे आहोत, तू काय काळजी नको.
घ्या. हा, आपण मित्रांनो थोडंसं आपण ग्राहकांकडे येऊया. इथे दहा वर्ष जुनं कोण आहे की गेले दहा वर्षापासून आम्ही याच आणि फक्त याच पेढीतून आम्ही ज्वेलरी घेतोय? आपण प्लीज त्या बाजूला येऊया. आता आपल्या उरणमध्ये बरेचसे पेढी आहेत, बरोबर? पण पी एस कोठारीच का?
P S Kothari ब P S Kothariच्या ब संदर्भात बोलणं म्हणजे P S Kothari लहान मूल जरी आला तरी पण या पेढीवर फसवलं जात नाही का ओरिजिनल सोना इथंच भेटते, या उरणमध्ये ओरिजिनल सोना भेटतोय. आणि ते छोटू माझे मित्रासारखे होते, आता त्यांचा मुलगा आहे, परंतु हाही तसाच चालवील आणि आम्हाला ग्राहकांना शांती देईल अशी त्यांना एक अ, दीर्घायुष्याची लाभो असे आम्ही एक हे देतो आणि धन्यवाद.
बघा मित्रांनो, एक सांगायची गोष्ट अशी की पंचवीस वर्ष जुन्यापासून इकडे वारसा लागलेला आहे. दुसऱ्याकडे जाऊया आपण. हा, म- मला हे विचारायचं आहे की P S Kothari jewellers मध्ये तुम्हाला कोण कोणते दागिने आवडतात आणि तुमचा अनुभव सांगा इतक्या वर्षाचा.
न- नमस्कार. हं. हो. अ, आता अ, माझं अ, वय साठ वर्ष आहे आणि हे ते काका आहे ते मला नेहमी आदराने अगोदर आल्यावर पाणी दे, हे दे असं प्रे- प्रेम लावायचे, म्हणजे खूप आपुलकी होती.
हा, बरोबर बरोबर.
आणि माझ्या दोन्ही सुना आणि माझे आणि मुलगी आमचे तिन्ही लग्नाचे दागिने हे इथून आमचे दागिने इथलेच आहेत आणि खूप इथं डिझाईन असे नवीन नवीन असतात आणि मी असे बदलून बदलून घेत असते किंवा नवीन पण घेत असते.
हा, अच्छा
जी डिझाईन आवडली ती बघून जायचं आणि मग आठ दिवसात किंवा महिन्यामध्ये ते अ, घेऊन जायचं. पण इथलेच आमचे दागिने आहे आणि खूप जुन्यापासून आम्ही येतो.
अच्छा,
म्हणजे माझी सासू जी होती ना, त्यांचे सासू सासऱ्यांचे दागिने पण मा- माझे इथलेच आणि माझ्या दोन सुना आणि माझे जावई आणि माझी मुलगी यांचे पण दागिने इथेच.
बापरे, म्हणजे
असं.
अच्छा अच्छा, म्हणजे तुम्हाला जर कुठलं ज्वेलर सांगितलं तर तुम्ही रेकमेंड करणार फक्त P S Kothari मध्येच येऊन तुम्ही घ्यायचं, बरोबर?
हा, तर कोठारी. हा.
नवीन ट्रेंड मध्ये येऊया मॅडम. ट्रेंड आता प्लीज, ट्रेंड आता मार्केटमध्ये अशी आहे की जे जे नवीन गोष्टी आहेत त्याच गोष्टीमध्ये आपण अट्रॅक्ट होतो.
हं.
आता आपण नवीन पिढी आहोत, इकडे तुम्हाला सगळ्यात जास्त काय परचेस करायला आवडतं?
आता अ, बघायला गेलं तर गेली दहा वर्ष जेव्हा म्हणजे मी लहान होते, अ, माझ्या बाबांसोबत मी दादाकडे यायची आणि माझं जे आयुष्यातलं पहिलं सोनं आहे, सोनं असू दे, सेविंग असू दे, हे सगळं मी दादाकडे केलं आहे.
थोडं जवळ.
माझ्या लग्नाचं सगळं सोनं दादाकडे आहे. त्याचा स्वभाव, त्याचा एक रिलेशन जपण्याचा जो एक हे आहे ना, ट्रेंड आहे, तो मला खूप आवडतो. आणि अडीअडचणीला त्यांनी मदतही केलेली आहे. जेव्हा परिस्थिती नव्हती त्याने सांगितलेलं आहे, बाबा असं कर, तसं कर, सोनं होऊन जाईल. ते मला त्याच्या बाबतीत खूप जास्त आवडतं. मला तो एक ज्वेलर म्हणून नाही, एक असा मोठ्या भावासारखं मी त्याच्याकडे बघते, म्हणून मला त्याचा स्वभाव जास्त आवडतो.
मित्रांनो, रिलेशन असावं तर असं फक्त सोन्यासाठी नाही, फक्त बिझनेससाठी नाही, तर एक जिव्हाळा असावा, आपुलकी असावी, म्हणून हा ज्वेलर खूप प्रसिद्ध आहे. पुढे जाऊया आपण. साठ वर्षापासून तुम्ही ते
म्हणजे आमच्या आई व बाबापासून आम्ही इथे येत होतो. यांचे व- आजोबा पंजोबा होते तेव्हापासून आम्ही येतो, पण इथं कधी फसवलं जात नाही, खो खोटं सोनं दिलं जात नाही. साधा माणूस आला तरी पटवून त्याला व्यवस्थित दिला जातोय. हे आम्हाला अनुभव आहे.
काय म्हणाल अं, कोठारी ज्वेलर्स बद्दल?
कोठारी ज्वेलर्स ही आमची चौथी पिढी आहे जवळजवळ.
ही चौथी पिढी इथंच आहे. आमच्या आजोबा त्यांचे आणि आमचे आजोबा हे एकत्र बसून हे दागिने खरेदी करायचे.
हा
आणि ज्या वेळेला एवढी मैत्री होती की निरोप जरी कुठल्या माणसाने घेऊन आलाय आमच्या वडिलांचा किंवा नारायण नानांनी मला दागिना सांगितलाय तरी ते पैसे न घेता तो नारायण नाना देईल.
हा
कारण आमच्या दादा वडिलांचा इथं व्यापार होता, तांदूळ विक्री करायचे, इथल्या लोकांना तांदूळ द्यायचे.
अच्छा. हा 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 हा
त्याच्यामुळे इतका परिचय होता की नुसता निरोप दिला एखाद्या माणसाने लग्न असलं की बाबा मला दागिना सांगितलं नारायण नानांनी, लगेच काढून द्यायचे, ते पैसे मिळतील. म्हणजे एवढा विश्वास संपादन झाला होता, इतकी मैत्री. आणि आमची चौथी पिढी आज आहे की आम्ही सतत यांच्याकडनं दागिने देतो. गॅरे गॅरंटीचे दागिने असतात आणि विश्वासाचे दागिने असतात, कधीही फसवणूक केली जात नाही. छोटू शेठचा एक अनुभव सांगतो मी.
हा
पंधरा हजार रुपये दागिने होते मी ह्या तोळा.
हा हा
त्यावेळेला मी सहज आलो, मी एक शिक्षक आहे, मी सहज आलो.
हा
दादानी मला सज्जन सांगितलं, बघ भाऊ, बाबा, दादा बोलतो भाव वाढेल, तू काय कर, काहीतरी कर, पण थोडेसे धागे म्हणजे सोनं घेऊन ठेव, नसतील पैसे तर मी तुला मी भरतोय, पण तू घे.
हम्म हम्म हम्म
त्यावेळेला मी जवळजवळ वीस तोळे सोनं घेतलं त्यांच्याकडनं पंधरा हजार प्रमाणे.
बापरे. हा
आज मुलांच्या लग्नाला मला व्यवस्थित ते सोनं उपलब्ध झालं. म्हणजे एवढं त्यांचं आम्हाला मार्गदर्शन आणि आमच्यावर खाप म्हणजे आमचे घरचे संबंध आणि सगळे आमच्याशी चांगले गोड असतात, दागिने पण गॅरंटेड असतात, त्याच्यामुळे आम्ही सतत इथंच असतो.
तर मित्रांनो, तुम्हाला कळलं असेल की मी का म्हणतोय P S Kothari एक नंबर. याच गोष्टीमुळे आपण थेट वळूया पुढे lucky draw कडे. अ, अ, साहेब, आपण अ, बाहेर जाऊया. आपण बाहेर lucky draw साठी सगळ्या गोष्टी आपण अरेंज करून ठेवल्या. ते आले त्यांनी जोरदार टाळ्या वाजवा, कारण त्याच्यातनं तुमचंच नाव येणार आहे. सो मित्रांनो, आपण ज्या गोष्टीची इतक्या आतुरतेने वाट बघत आहोत, फायनली ती गोष्ट समोर आहे.
सोबत आहोत. या,
हा चालेल, चला पहिला lucky draw आता बाहेर येतोय. तो कशासाठी आहे शेठ? Activa, Activa direct Activa. चला
या सर्व मीच केले आहेत, बघून घ्या.
आ, शेठ, तुमच्यावर सगळ्यांचा विश्वास आहे.
या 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 या. अरे तुम्ही काढा, आम्ही आहोतच सोबत.
काय वाटतंय?
गणपती बाप्पा.
मोरया.
नाव
नीलम.
नाव आहे नीलम कोळी.
कोण आहेत नीलम कोळी?
त्यांना Activa लागलेली आहे.
नीलम कोळी यांना यांना Activa लागलेली आहे.
खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा त्यांना.
हे घ्या, बघून घ्या. हा सगळ्यांना दाखवू.
नीलम कोळी यांना Activa लागलेली आहे. त्यांचा कुपन नंबर आहे zero two seven zero twenty seven.
हा आहे fifty five inch L E D T V.
Fifty five inch L E D T V.
Lalit Jagdish Patil.
Lalit Jagdish Patil यांना हा सेकंड एल ई डी टीव्ही लागलेला आहे. त्यांचा कुपन नंबर आहे टू सेवन वन.
अनिल विवेक ठाकूर, अनिता विवेक ठाकूर, हा
अनिता विवेक ठाकूर तिसरा नंबर आहे.
सगळ्यांना.
अनिता विवेक ठाकूर यांना काय मिळालं शेठ?
Washing machine.
Washing machine साठी तिसरा नंबर आहे अनिता विवेक ठाकूर. कुपन नंबर आहे नाईन ट्वेंटी. कोण आहे का? सो हे तीन अनाउन्समेंट झालेले आहेत ज्यासाठी आपण इतक्या आतुरतेने वाट बघत आहोत. त्यानंतर आपण
आता जे ग्राहक आले
अजून दहा गिफ्ट्स आहेत, ते पण आम्ही नाव डिक्लेअर करत आहे.
दहा जे लकी हॅम्पर आहेत, लकी गिफ्ट आहेत, ते पण नाव आपण आता अनाउन्समेंट करत आहोत. जे आपले ग्राहक आहेत त्यांच्या हातून आपण या सगळ्या गोष्टी करत आहोत.
मिक्स करून एक काढा. हा,
हा, हे साईडमध्ये.
ते ते रेकॉर्ड नीट ठेव.
वनमाळा
विपुल.
वनमाळा श्याम भोईर, वनमाळा श्याम भोईर, वनमाळा श्याम भोईर. कुपन नंबर आहे टू सेव्हन्टी फाईव्ह, दोनशे पंचाहत्तर.
लाल एक एक गिऱ्हाईक
जितेंद्र शंकर पाटील, कुपन नंबर आहे नाईन वन नाईन, नऊशे एकोणीस.
अरे वा,
जितेंद्र शंकर पाटील, या या या, वा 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 वा, या, अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. नाही तुम्ही पण या दादा, प्लीज प्लीज ये बाबू वरती ये. हे आले.
चालले आहे. हा, त्यांना मिळालंय बक्षीस.
हा हा,
या, खूप खूप अभिनंदन. काय सवाल बेटा, घे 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 घे.
आपले आमदार महेश शेठ बालदी यांना त्यांच्या कामानिमित्त थोडं जायचं आहे, तर त्यांचं स्वागत करत आहेत.
मला lucky draw मध्ये
नाही लकी, तुम्ही लकी आहात उरणसाठी, पहिली गोष्ट.
धन्यवाद, Thank you,
You are the luckiest boss.
खूप खूप धन्यवाद तुम्ही इथे आल्याबद्दल, कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
Open कर.
Pranali Bharat Patil.
Pranali Bharat Patil, coupon number आहे तीनशे चौदा, three one four. Pranali Bharat Patil, Pranali Bharat Patil, coupon number तीनशे चौदा लागलाय, आलेला आहे. या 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 इकडे. खूप खूप अभिनंदन, खूप खूप अभिनंदन.
Next time मोठा गिफ्ट लागेल.
अशीच खरेदी करत राहा, नेक्स्ट टाइम यापेक्षा मोठं गिफ्ट तुमच्या नशिबात असणार. पुढे वळूया आपण.
किशोर ये.
काय नाव तुमचं?
किशोर कडू.
किशोर कडू.
गोड बोलणारे किशोर कडू.
एक उपमा दिलेली आहे, गोड बोलणारे किशोर कडू. मंगल दास घरत,
मंगलदास गरज.
मंगलदास घरात
मंगलदास घरत.
नाही तर नसेल आले.
मुंबई मुंबईचे आहेत ते.
ठीक आहे, मुंबईहून, thank you, मुंबईहून खरेदी केलेली आहे त्यांनी मंगलदास घरत. खूप खूप अभिनंदन तुमचं. कुपन नंबर आहे four fifty eight, four fifty eight. काय नाव तुमचं?
मी चव्हाण प्रभाकर.
अच्छा, खूप खालून खालच्या बाजूने असा काढलेला आहे. बघूया कोणाच्या नशिबात आहे. सोनल,
सोनल निर्दोष घरत.
सोनल निर्दोष घरत, coupon number zero six six, शून्य सहासष्ट, शून्य सहासष्ट. उरणचे खूप मोठे व्यापारी हसमुख ज्वेलर्सचे मालक हस्ती मेहता यांच्या हस्ते या सगळ्या गोष्टींचं आता ओपन करतायत.
आज मला अतिशय आनंद आहे की आमचे मित्र मोंटू कोठारी जे स्कीम काढली गिरायकासाठी, मला अतिशय आनंद वाटला की याच पद्धतीने मोंटूनी दरवर्षी याच्यापेक्षा उच्च विचाराने अजून प्रोग्रेस करत राहावा, हीच आमची अपेक्षा आहे. ओम.
धन्यवाद. बघूया कोणाचं नाव येत आहे.
कामिनी.
कामिनी व्ही पाटील, नऊशे दोन number, nine zero two, Kamini Vijendra Patil, नऊशे दोन नंबर. हा, तुमचं नाव?
संजय ठाकूर.
संजय ठाकूर.
पण कितना रेगुलेशन निकालो. जयश्री कोळी.
Jayashree P Koli, eight fifty four number, coupon number eight fifty four, आठशे चोपन्न, जयश्री पी कोळी. काय नाव तुमचं? हेमंत ठाकूर. स्नेहा संजय पाटील, स्नेहा संजय पाटील, कुपन नंबर एकशे तीन.
हे आता आले ते.
हे पनवेलचे आहेत. ठीक आहे, हरकत नाही. पुढे वळूया आपण. काय नाव तुमचं?
अनिल गरज.
अनिल गरत. बघूया. Shubham, Shubham Thale, coupon number seven one one, सातशे अकरा, कुपन, कुपन नंबर सातशे अकरा, शुभम थळे. हे होते आपले आजचे विजेते. ज्यांना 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 कुपन लागलं नाहीये, ज्यांना ज्यांना या वर्षी काही बक्षीस लाभलं नाहीये, त्यांना पुढच्या वर्षी आपण किंवा त्याच्यानंतर आपण कधीतरी
नक्कीच लागेल.
पुढच्या वर्षी नक्कीच लागेल आणि याच्यापेक्षा मोठे गिफ्ट होतील. टायमाला फोर व्हीलर पण असू शकते.
आई शाबास.
अजून काय पाहिजे, हळू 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 बस तुमच्या घराच्या आजूबाजूला जागा बनवा. तुम्ही जागा बनवत जा, शेठ आहेत, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आता सगळ्यांनी अल्पोपहाराचा लाभ घ्यायचा आहे, खाऊन घ्यायचा आहे. आणि तुम्ही इथे आल्याबद्दल, वेळात वेळ काढून आल्याबद्दल P S Kothari jewellers तर्फे तुमचं मनपूर्वक धन्यवाद. चाळीस वर्ष म्हणजे चाळीस वर्ष म्हणजे लग्नानंतर पासून, एकोणनव्वद पासून काय काय खरेदी केली आणि इकडे म्हणजे आपल्या कोठारी ज्वेलर्सच का?
एकोणनव्वद पासून.
नाही, म्हणजे छान आहे, म्हणजे चांगलं आहे, व्यवस्थित चांगलं असल्यामुळं आम्ही इथंच घेतो पहिल्यापासून.
सोन्याची क्वालिटी वगैरे?
चांगली आहे, चांगली क्वालिटी चांगली.
सोन्याची क्वालिटी चांगली आणि हे विचार, इथे सगळ्यात जास्त काय घेतात?
चांगली, हो हो.
गंथन, चैन वगैरे त्यांना?
गंठन घेतलं, एक हार, चेन, आणखीन ब्रेसलेट, हां, आईची माळ, पुन्हा कानातलं माझं, हां, चेन.
आईची बोरमाळ.
म्हणजे ज्या काही गोष्टीची खरेदी करायची असेल, सोन्याचा खरेदी करायची असेल तर फक्त फक्त एकच ठरलेलं आहे.
हां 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 हो, ठरलेलं, हा, कोठारी पहिल्यापासून.
अच्छा, आणि त्यानंतर सुद्धा वारसा पुढे चाललेलाच आहे.
<laughs> चा- चालू आहे मनोजच्या, हा
मुलांना पण मुलांना पण
ते त्यांचे वडील होते त्या आधीपासून,
मनोज, हा, अगोदर बा- एकोणनव्वद
हा.
ते परत त्यांचे वडील,
माझं लग्न
अच्छा.
या मुलाचे वडील, ते या पहिल्यापासून आहे आम्ही.
झाल्यापासून ते.
अच्छा, मग
हा.
बाबा होते ना त्या.
ही पेढी पहिले तेवढीच मोठी होती की लहान होती?
नाही, बारकी होती.
नाही नाही, छोटी होती ती. पहिलं दुकान होतं एक, भांड्याचं दुकान होतं एक इकडे बाजूला, ते बाबा इथे बसायचे तेव्हा.
हा, छोट होता.
म्हणजे माझं लग्न झाल्यापासून तर आम्ही इथंच घेतोय, माझ्या लग्नापासून.
अच्छा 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 आता आता काय खरेदी करायचा विचार आहे?
आता दादाला मग बायकोला मंगळसूत्र
अरे
टाकले ना, चार टोळ्या
टाकले.
बापरे,
टाकलं म्हणून दोन नंबर लागला, आमचं काहीच नाही.
म्हणजे एक नवीन गोष्ट रिव्हील झालेली आहे की मग लवकरच घरात शुभकार्य आहे आणि त्यासाठी खरेदी चाललेली आहे.
हा.
चालेल, तुमची खरेदी चालू द्या आणि आम्हाला बाईट दिल्याबद्दल, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
तर मित्रांनो, जे व्यक्ती किंवा जे लोक इथे lucky draw जिंकलेले आहेत, काही कारणास्तव इथे आले नाही. जर ते आले असते तर अजून ब्लॉगला मजा आली असते, अजून इंटरेस्टिंग ब्लॉग झाला असता. हरकत नाही, पावसाने सुद्धा दोन दिवस मजबूत हजेरी लावलेली आहे. आणि तुम्ही जसं मी तुम्हाला सांगितलं की बरेचसे ग्राहक उरणच्या बाहेरचे, मुंबईचे, पनवेलचे खूप लांबून लांबून इथून खरेदी करून गे- गेलेले आहेत. सो त्या सगळ्या गोष्टी होत्या म्हणून कदाचित ते लोक इथे आले नाही. पुढच्या वेळेला आपण नक्कीच, जसं शेटनी सांगितलं की पुढच्या वेळेला पण ते अं, या सगळ्या गोष्टी पुन्हा करणार आहेत, पुन्हा lucky draw येणार आहे, पुन्हा या सगळ्या गोष्टी घडणार आहेत. सो हा ब्लॉग आपण इथे संपूया. ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा छान अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या.